नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अंतर्गत आपल्याला कृती कार्यक्रम पाच मार्च ते तीस जून अंतर्गत राबवायचा आहे. त्या अंतर्गत आपण कशा पद्धतीने आपले रेकॉर्ड ठेवू शकतो याचा एक नमुना या ठिकाणी मी दाखवत आहे. तर निपुण भारत अंतर्गत कृती कार्यक्रम या ठिकाणी मी रजिस्टर केलेला आहे, ते या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. तर पहा, तिसरी ते पाचवीसाठी सेम अभ्यासक्रम आहे, सेम क्षमता दिलेल्या आहेत, त्यामुळे तिसरी ते पाचवीचे वर्ग शिक्षक अशा पद्धतीने तयार करू शकतात. ओके, त्यानंतर पहा, मी प्रथमतः काय केलेलं आहे की आपल्या ज्या क्षमता त्यांनी चार दिलेल्या आहेत, वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया, कोणत्या क्षमता आपल्याला प्राप्त करायच्या आहेत त्या सर्व क्षमता या ठिकाणी स्तरानुसार या ठिकाणी मी लिहून काढलेल्या आहेत. इथं स्तर लिहिलेलं आहे, ही प्राप्त करावयाची क्षमता आहे आणि त्या क्षमतेतील हे सर्व अंतर्भूत स्तर या ठिकाणी मी दिलेले आहेत. तर परिपत्रकामध्ये तुम्हाला हे सर्व स्तर पाहायला मिळतात. ते सर्व स्तर मी या ठिकाणी वाचनाचे अशा पद्धतीने पहिल्या पेजवर लिहिलेले आहेत, जेणेकरून आपल्याला जे निश्चित ध्येय डोळ्यासमोर असेल तर आपण योग्य प्रकारे कृती आणि अंमलबजावणी करू शकतो. हा यामागील उद्देश आहे. तर या क्षमता जर तुम्हाला पाहिले तर शेवटची क्षमता अपरिचित मजकुरातील सहा ते आठ सोप्या शब्दांनी जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य गतीने आकलनासह वाचतो. ही शेवटची क्षमता आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे सर्व विद्यार्थ्यांची. तर लेखन कौशल्याअंतर्गत स्तर आणि अपेक्षित क्षमता इथं दिलेली आहे, त्या क्षमतेअंतर्गत स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर ते स्तर मी या ठिकाणी लिहून काढलेले आहेत. तर पहा, लेखन अंतर्गत एकूण अठरा स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्या अठरा स्तरांचं लेखन मी या ठिकाणी केलेले आहे आणि लेखनामध्ये शेवटची क्षमता आहे श्रुतलेखनाकरता सहा ते आठ शब्द जोडाक्षरे यांनी युक्त चार ते पाच वाक्य विरामचिन्हासह आकलनासह लिहितो. तर श्रुतलेखन करण्यासाठी ही क्षमता आहे. तिसरी कौशल्य आहे संख्याज्ञान, त्यामध्ये स्तर आणि ही क्षमता दिलेली आहे. वस्तू मोजतो व नव्याण्णवपर्यंत संख्याबोध विकसित करतो. तर तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या मानाने सोपे असे स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. संख्याज्ञानावर आधारित जवळपास सर्वच विद्यार्थ्यांना हा स्तर सहजपणे पूर्ण करता येतो. ओके, यामध्ये वीस स्तर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. चौथे कौशल्य आहे संख्यावरील क्रिया, या ठिकाणी स्तर आहेत एकोणतीस आणि क्षमता आहे दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज वजाबाकी या क्रियांचा वापर. त्या अंतर्गत अंतर्भूत असलेले हे स्तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने लिखित स्वरूपात त्या रजिस्टरमध्ये ठेवलेलं आहे.
जेणेकरून निपुण भारत अंतर्गत कृती कार्यक्रम सविस्तर व्यवस्थित आपण रजिस्टर केलं तर आपल्याला तीस जूनपर्यंत हे रजिस्टर यशस्वीपणे लिहिता येईल आणि राबवता येईल. ओके, आता या कौशल्यांच्या क्षमता लिखाण झाल्यानंतर पाच मार्चला आपण अध्ययन क्षमता पडताळणी पाहिलेली आहे. त्या अध्ययन क्षमता पडताळणी अंतर्गत याच रजिस्टरमध्ये मी अशा पद्धतीचे कॉलम तयार केलेले आहेत. विद अनुक्रमांक, विद्यार्थ्यांची नावे, वाचन, विद्यार्थ्यांच्या वाचनाचा अध्ययन स्तर क्रमांक, लेखन आणि संख्याज्ञान गणिती क्रियांचा स्तर इथं स्तर लिहिलेले आहेत. आणि हे करत असताना मी विद्यार्थ्यांचे स्तर डायरेक्ट अशा पद्धतीने नोंदवलेले आहेत. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याचा स्तर नोंदवताना स्तर चौदाव्या असेल तर स्तर चौदावा वाचनामध्ये, लेखनामध्ये अठरा, संख्याज्ञानमध्ये वीस आणि संख्यावरील क्रियामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस जे असेल ते ते अशा पद्धतीने मी नोंदवलेले आहेत. आणि पट आणि त्यातली प्रगत म्हणजे अध्ययनक्षम सम सर्व अध्ययनक्षम विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी लिहिलेली आहे. त्यानंतर वीस मार्चला आपण दुसरी अध्ययनक्षमता पडताळणी घेतलेली आहे. मग ही पडताळणी घेण्यासाठी मी ढोबळमानाने एक प्रश्नपत्रिका काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रश्नपत्रिकेत काही चुका असू शकतात, त्या तुम्ही समजावून घ्या. पुढील प्रश्नपत्रिका उत्तम प्रकारे आपल्याला काढता येईल. तर पहा, प्रश्न पहिला मी शेवटच्या स्तराकडून जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. खालील वाक्य अस्खलितपणे वाचतो. तर इथं चार ते पाच वाक्य दिलेले आहेत. ज्या विद्यार्थ्याला हे वाचन अस्खलितपणे आरोह अवरोह येतं तो वाचनाच्या शेवटच्या म्हणजे पंधराव्या स्तरावर असणार आहे. त्यामुळे त्याला पुन्हा कोणत्या क्षमता पडताळणी करायची गरज भासणार नाही. त्यानंतर वाक्य वाचा. वाक्य इथं दिलेली आहेत. ही वाक्य आधीच्या क्षमतावर आधारित चौदा, तेरा, बारा. तर तुम्ही पहा, त्याच्या वाचनाचा पडताळणी करा आणि त्यानुसार ह्या स्तर नोंदवू शकता. त्यानंतर हे शब्दस्तरावर, तर पहा शब्दस्तरावर विरामचिन्ह, सर्व विरामचिन्हासह वाचतो. याला सर्व शब्द वाचता आले पाहिजेत. काही विरामचिन्हासह वाचतो तर काही बरोबर असतील तर त्यानुसार तुम्ही स्तर त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा निश्चित करू शकता. अक्षर ओळखा आणि वाचामध्ये तुम्हाला इथं अक्षरं दिलेली आहेत, सर्व अक्षरे ओळखतो या स्तरांतर्गत तुम्ही याची पडताळणी घेऊ शकता. हे घेत असताना याचं श्रुतलेखन आणि वाचन दोन्ही पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. शब्द ऐकावं लिहा हे श्रुतलेखनासाठी दिलेले आहे आणि वाक्य ऐकावं लिहा तर श्रुतलेखनासाठी ही वाक्य देण्यात आलेली आहेत. तर यानुसार तुम्ही वाचन आणि श्रुतलेखन दोन्हीची पडताळणी करू शकता. त्यानंतर आहे गणित. गणितामध्ये मी एक पेपर काढलेला आहे जेणेकरून सर्व क्षमतेवर आधारित कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तो पेपर जर आपण विद्यार्थ्यांना दिला तर ज्याला आउट ऑफ आउट मार्क पडतात तो विद्यार्थी अध्ययन क्षमता प्राप्त समजूयात. समजा चुकून नजर चुकीने गडबडीत त्या विद्यार्थी चूक झाली तरी आपल्या दैनंदिन निरीक्षणावरून आपल्याला लक्षात असतं की कोणत्या विद्यार्थ्याला कोणती अध्ययन क्षमता प्राप्त आहे, त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. संख्याज्ञान मोजा व लिहा, संख्या वाचा, एक ते शंभर क्रमाने म्हणा, संख्या अक्षरात लिहा, हे संख्याज्ञानावर आधारित. त्यानंतर संख्यावरील क्रिया बेरीज करा, बेरजेवर आधारित शाब्दिक उदाहरणं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. तर पहा इथं शाब्दिक उदाहरणे दिलेली आहेत. त्यानंतर हे वजाबाकी करा आणि वजाबाकीवर आधारित शाब्दिक उदाहरणं या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. अशा पद्धतीने मी ढोबळमानाने एक प्रश्नपत्रिका काढून या ठिकाणी त्यांची अध्ययन क्षमता पडताळणी केलेली आहे आणि त्याचा निकाल अशा पद्धतीने पुन्हा मी त्या रजिस्टरमध्ये लिहिलेले आहे. मी सुरुवाती शीर्षकापासून आत्तापर्यंतचं हे रजिस्टर तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी वीस मार्चच्या अनुसार अशा पद्धतीने ही क्षमतांची नोंद्या नोंदी सॉरी नोंदी मी केलेल्या आहेत. ओके, तर त्यानंतर आपण विद्या स्तरनिहाय विद्यार्थी गट आपल्याला करायचे होते, त्यानुसार मी स्तरनिहाय विद्यार्थ्यांचे गट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाषा, मग हे गट करत असताना बहा वाचनाचे पंधरा स्तर, लेखनाचे अठरा स्तर, यानुसार आपल्याला विद्यार्थी घेणे अवघड जाईल म्हणून मी ढोबळमानाने जवळपास सारख्या स्तरावर असणाऱ्या विद्यार्थ्यांचे अशा पद्धतीने गट केलेले आहेत. तर पहा स्तर एक ठेवलेला आहे मी, प्रारंभिक स्तर, तो अक्षर स्तरावरचा असणार आहे. विद्यार्थ्यांची नावे इथं दिलेली आहेत आणि कृती कार्यक्रम मी आखलेला आहे, तो उद्या तुम्हाला पूर्ण माझा कृती कार्यक्रम दाखवेन. एक ते एकशे पंधरा असं पाच मार्च ते तीस जूनपर्यंत मी एकशे पंधरा दिवसाचं नियोजन भाषा आणि गणितचं केलेलं आहे. आणि एक दिवस एकपासून एकशे पंधरापर्यंत आपल्याला या तीन विद्यार्थ्यांवर काम करायचं आहे. त्यासाठी दर पंधरा दिवसाला चाचणी घेतल्यानंतर <clears throat> मूलनिहाय आराखडे करण्याऐवजी मी एक शॉर्टकट मार्ग या ठिकाणी अवलंबलेला आहे, जेणेकरून आपलं जे लेखी काम आहे ते कमी होईल आणि विद्यार्थ्यांवर त्यांना निपुण करण्याअंतर्गत जो आपल्याला आहे तो वेळ भरपूर वेळ आपल्याला मिळेल. त्यासाठी मी या ठिकाणी हा मार्ग काढलेला आहे, जेणेकरून आपल्याला विद्यार्थी प्रगत होणे गरजेचं आहे. लेखी फक्त आपल्याला कुठंपर्यंत तो विद्यार्थी आहे आणि पुढं काय प्रयत्न करायचा आहे यासाठी आपल्याला एक मार्ग दिसावा म्हणून मी ढोबळमानाने असं नियोजन केलेलं आहे. दुसरा स्तर आहे प्रगतशील स्तर, शब्दस्तरावर, तर ते विद्यार्थी त्यांना दिवस बेचाळीसपासून एकशे पंधरा, म्हणजे या विद्यार्थ्याला मी गटात सुरू करताना दिवस बेचाळीस नंतरचाच अभ्यासक्रम घेणार. त्यानंतर आहे प्रगत स्तर. प्रगत स्तरामध्ये मी असे विद्यार्थी जे वाक्य वाचतात अशा विद्यार्थ्यांना घेतलेलं आहे आणि त्यांना दिवस नव्याण्णव ते एकशे पंधरा, म्हणजे यांचं फक्त विरामचिन्हासह वाचन राहिलेलं आहे. हे विद्यार्थी शेवटच्या टप्प्यापर्यंत सहजपणे पोहोचू शकणार आहेत. त्यानंतर आहे प्रवीण स्तर. प्रवीण स्तर म्हणजे जे आता सध्या शेवटचा अध्ययन स्तराचा टप्पा गाठलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना प्रवीण स्तर उतारा, उतारा उतार्यावरील प्रश्न उत्तरे, त्याच पद्धतीने अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्नपेढी या विद्यार्थ्यांना मी सोडवण्यास देत आहे, जेणेकरून आपल्याला गटनिहाय अभ्यास घेण्यास ही पद्धत सोपी ठरेल. तर दर रोज शेवटचे दीड तास मी यासाठी या विद्यार्थ्यांच्या क्षमता प्राप्त करून घेण्यासाठी गटानुसार अभ्यास देत असते. त्यानंतर स्तरनीय गणित विषय, तर प्रारंभिक स्तर गणिताचा सुद्धा मी कृती कार्यक्रम तयार केलेला आहे एकशे पंधरा दिवसाचा. त्यानुसार दिवस एक ते एकशे पंधरा दिवस इथं प्रारंभिक स्तराला आहेत. प्रगतशील स्तर यामध्ये विद्यार्थ्यांना दिवस चौऱ्याहत्तर ते एकशे पंधरा म्हणजे हे विद्यार्थीसुद्धा सहजपणे पुढं जाऊ शकतात इथं दिलेलं आहे. तर या विद्यार्थ्यांना फक्त शाब्दिक उदाहरणामध्ये अडचण येत आहे प्रगत स्तरावरच्या. बाकी प्रगतशीलमध्ये हे विद्यार्थी हातच्याची बेरीज वजाबाकी सर्व करतात. आता त्यांना शाब्दिक उदाहरणांचा सराव घेणे अपेक्षित आहे. आणि काही जे संख्यानाम आहेत ते क काहीच लिहिताना चुका करतात म्हणून त्यांना प्रगतशीलमध्ये ठेवलेले आहे. प्रगत स्तरामध्ये या विद्यार्थ्यांना सर्व संख्याज्ञान येतं, फक्त या संख्यावरील क्रिया शाब्दिक उदाहरणांचा सराव गरजेचा आहे. त्यासाठी दिवस शंभर ते एकशे पंधरा म्हणजे हे विद्यार्थी सहजपणे शेवटचा अध्ययन स्तराचा टप्पा गाठू शकतील. त्यानंतर प्रवीण स्तरावर हे जे विद्यार्थी आहेत त्यांना ऑलरेडी हे विद्यार्थी शेवटच्या अध्ययन स्तराच्या टप्प्यावर आहेत, त्यासाठी त्यांना अध्ययन निष्पत्तीवर आधारित प्रश्नसंच किंवा इतर स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं यांच्या गटासाठी मी अवलंबित असते. अशा पद्धतीने मी या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर किंवा रेकॉर्ड कशा पद्धतीने ठेवायचं किंवा मी ठेवलेलं आहे हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये ए दिवस एक ते एकशे पंधरा दिवसाचा कृती कार्यक्रम मी कशा पद्धतीने थोडक्यात पण आपल्याला सहजपणे वापरता येईल आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढेल असा कार्यक्रम पुढील व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करा, तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला जर हवं असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.